आणि आता एक मोठी बातमी समोर येते. रायगडमध्ये अदिती तटकरें यांच्याकडनं ध्वजारोहण होणार असल्याचं घोषित झालेलं आहे. पंधरा ऑगस्टला अदिती तटकरेच ध्वजारोहण करणार आहे. रायगडमध्ये अदिती तटकरें यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी. पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये ध्वजारोहण करत असतात. दरम्यान रायगडचा पालकमंत्री पदाचा पेच अजूनही कायम आहे. मात्र आता अदिती तटकरें याच ध्वजारोहण करणार असल्यावर शिक्कामोर्तब झालेल्या आत्ताची मोठी बातमी आपण पाहतोय. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे जोडले गेलेले आहेत. पालकमंत्री पदाचा तिढा आणि आता अखेर अदिती तटकरेंकडून ध्वजारोहण, काय संकेत मिळत आहेत? रुपाली,
राष्ट्रवादीच्या नेत्या अदिती तटकरें या यंदा रायगडमध्ये ध्वजारोहण करणार आहेत आणि खरं तर आपण पाहत आहोत की मागच्या अनेक दिवसांपासून रायगडचं पालकमंत्रीपद जे ते वादात अडकलेलं आहे, सापडलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण बघतो की आज Maharashtra शासनाच्या वतीने राजशिष्ट शिष्टाचार विभागाकडून एक यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण ध्वजारोहण करेल याचं नाव जे आहे ते नमूद करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघतो की रायगड जिल्ह्यासमोर अदिती तटकरें यांच्या नावाचा उल्लेख आहे, तर नाशिक या जिल्ह्यासमोर आपण पाहत आहोत की गिरीश महाजन यांच्या नावाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांमध्ये रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांमधल्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू होते होते ते आपण अनेकदा त्याच्याबद्दल चर्चा खरं ऐकलेल्या आहेत. मात्र आता जी नवीन यादी जाहीर झालेली आहे पंधरा ऑगस्टच्या संदर्भातली, जी खरं तर Maharashtra शासनाने केलेली आहे, त्या अनुषंगाने आता अदिती तटकरें रायगडमध्ये ध्वजारोहण करणार आहेत.
यामुळे आता पालकमंत्री अदिती तटकरेच होणार यावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजायचं का रुपाली?
आपण पाहत आहोत की खरं तर पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस आणि पाहत आहोत आपण की शिंदे गट यांच्यामधला जो वाद आहे स्थानिक तो अजूनही सुटलेला नाहीये. मात्र जशा पद्धतीने शासनाच्या वतीने पाल याच्यासाठी ध्वजारोहणासाठी जी नावं जाहीर केली जातात त्या नावांची खरं तर ही यादी आहे. याचा आपण थेट संबंध जो आहे तो पालकमंत्री पदाशी जोडू शकत नाही.
जी
मात्र जेव्हा जेव्हा पालकमंत्री पदाची चर्चा झालेली आहे तेव्हा तेव्हा अदिती तटकरें यांचं नाव नेहमीच अग्रेसर ठरलेलं आहे. आणि आपण पाहिलं तर कुठेतरी जे गोगावले आहेत, भरतशेठ गोगावले आहेत, त्यांचं नाव कायमच पिछाडीवर राहिलेलं आहे आणि त्याच्यात मग भरतशेठ गोगावले यांनी कायमच त्याच्यामध्ये वाद ओढवून घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. मात्र मागच्या काही दिवसांमध्ये भरतशेठ गोगावले हे शांत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र आज जी यादी जाहीर झालेली आहे त्या अनुषंगाने आता अदिती तटकरें या रायगडमध्ये ध्वजारोहण करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
जे आपण ज्या पद्धतीने सांगितलं, रायगड आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी शिंदेंचे जे मंत्री होते ते आग्रही होते आणि दोन्ही ठिकाणी त्यांना कुठेतरी डावलण्यात आल्याचं दिसतंय. त्यामुळे शिंदे सेनेमध्ये अर्थातच नाराजी पसरू शकते.
आपण पाहतो रायगडमध्ये अदिती तटकरें यांच्याकडनं ध्वजारोहण करण्यात येणार आहे. आता यादी या संदर्भात जाहीर झालेली रायगडमध्ये अखेर अदिती तटकरें यांच्याकडनं ध्वजारोहण करण्यात येईल असा या यादीमध्ये त्यांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे. पालकमंत्री पदाचा तिढा एका बाजूला आपण पाहतोय एका बाजूला आपण पाहतोय रायगडमध्ये अदिती तटकरें यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर दुसऱ्या बाजूला नाशिकचं पालकमंत्रीपद सुद्धा वादात होतं, तिथला तिढा सुद्धा सुटलेला नाहीये आणि तेव्हा गिरीश महाजनांकडनं नाशिकमध्ये ध्वजारोहण होणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.